हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हल्ली काय झाले बघा, आपल्या आजूबाजूला लग्न ठरणं खूप अवघड झाले. लग्न ठरलं, लग्न झालं तरी तर पुढे अगदी छान सुंदर फुलून निघायचं हे पण अवघड झालेलं आहे. त्यामुळे लग्न करायचे आधी आपण दोघांनी म्हणजे मुल मुलांना आणि मुलींना एकमेकांना हे वीस प्रश्न विचारायला पाहिजेत. बिलकुल लाजू नका, हे करू नका, अगदी मोकळेपणानं दोघांनी एकमेकांना हे प्रश्न विचारायला पाहिजेत आणि एकमेकांचं या प्रश्नांबद्दलचं मतं घ्यायला पाहिजे. ती आपल्याला पटतात मतं, असं झालं तरच आपण पुढे सरकायला पाहिजे, नाही ते नको. क्लिअर कट. हे बघा, हल्ली मुली पण मिळवणारे आहेत, मुलं पण मिळवणारी आहेत, दोघंही इक्वल आहेत. पूर्वीसारखं नाही आहे, आता जग बदललेलं आहे, त्याचे प्रमाणे आपणही बदलायला पाहिजे. आपले मुलांचे संसार सुखाचे व्हायला पाहिजे, ते हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येक मुलींना किंवा प्रत्येक मुलांना आपले होणारे partner ला हे वीस प्रश्न विचारायला पाहिजे आणि ती उत्तरं घ्यायला पाहिजे. पहिला, तुला लग्न का करायला पाहिजे? का आई वडील म्हणतात म्हणून, समाज म्हणते म्हणून, का तुला स्वतःला करावंसं वाटते? हे महत्त्वाचं आहे बघा. कित्येक वेळेला काय होते, मुलाचे किंवा मुलीचे कोणाचे मनात नसते, बाकीचे फोर्सिबली करतात आणि नंतर एकमेकांचं पटत नाही आणि वेगळं होतात, असं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे पहिला प्रश्न, तू लग्नाला तयार आहेस का आणि तुला लग्न करायची इच्छा आहे का? त्या मुलींना किंवा मुलांना म्हटलं नाही मला बिलकुल इच्छा नाही बाबा, आई वडील मागे लागलेत म्हणून, ते नको. हां, हा झाला पहिला प्रश्न. दुसरा, why do you want to marry me? माझ्याशी तुला का लग्न करायचं आहे? तिथे काही उत्तर येईल, कशामुळे इम्प्रेस झालेला आहे तुम्ही. कोणी म्हणेल because you are beautiful, handsome, तुमची पर्सनालिटी छान आहे, जॉब चांगला आहे, अमुक काही क्लिअर कट विचार आहे. आणि what are my roles and responsibilities after marriage? लग्न झाल्यावर माझा रोल काय, माझं काम काय?
आता हा मुलीनं प्रश्न विचारला तर मुलगा म्हणेल, हा घरात स्वयंपाक पाणी तुला करावं लागेल, माझ्या आईवडिलांची काळजी घ्यावी लागेल, अमुक काही. हेच मुलीनं मुलाला विचारलं तर मुलाची उत्तरं येतील. त्यामुळे दोघांनी आपले आपले रोल्स लग्न झाल्यावर काय हे विचारायला हे खूप महत्त्वाचं आहे. का माहीत आहे का? एक एक वेळा काय होते, हल्ली बऱ्याच मुली शिकत असतात काही, त्यामुळे त्यांना स्वयंपाक पाणी काही येत नाही. लग्न झाल्यावर आपल्या आपण करावं लागते. येत नसला तरी शिकायची तयारी आहे का हे पण पाहिजे का. म्हणजे सगळीकडे नोकर माणसं मिळतात असं नाही, मिळाली तरी आपण किती विश्वास टाकतो, ती स्वच्छता, प्रत्येक भाजी धुवून घेणार, हे करणार का, हे सगळं डाऊटफुल आहे. त्यामुळे हे सगळं आपण क्लिअर कट विचारून घ्यायला पाहिजे. पुढचा, tell me about your education, हे पण महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढे, what are your goals in life, काय आहे? दोघांनी या मुलींनाही विचारलं. हल्ली मुली शिकलेल्या असतात, त्यांनाही काय करायचं असते. सपोज मला यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, मला अमुक करायचं आहे, मला स्टार्टअप करायचं आहे, माझं स्वतःचा उद्योग करायला पाहिजे, हां, हे सगळं. आणि हे दोन्ही शॉर्ट टर्म आणि लाँग टर्मचे दोन्ही आपण गोल्स एकमेकांनी विचारून घ्यायला पाहिजे. पुढे, what are your good habits in life. वाचन असेल, कोणी योगा म्हणेल, कोणी वॉकिंग म्हणेल. आणि पुढचा प्रश्न, what are your bad habits. हे सगळं विचार करताना, बोलताना काही नाही, अगदी खेळी मेळीना मजेत विचारायचं. हां, एकदम सिरियसली विचारलं की कोणी उत्तर देणार, अहो सांगा ना काय ते, मला काही असलं तरी मी सांगते म्हणायचं. मग कधीतरी स्मोक करतो, कधीतरी पार्टीला गेल्या वेळा ड्रिंक्स घेतो, असं उत्तर तुम्हाला येईल. हे झाल्यावर तुम्ही समोरचे partner चं फूड हॅबिट्स विचारायला पाहिजे. हे पण तुम्हाला वाटेल हे काय हो मॅडम, खूप महत्त्वाचं आहे. फूड हॅबिट्समुळे लग्न तुटलेली आहेत. त्यामुळे व्हेज का नॉन व्हेज का, कसलं हे खाता, हे सगळं आपण, किंवा तुम्हाला आवडणारं खाणं काय, हां, गोड तिखट काही, हे सगळं एकमेकांचं जाणून घ्यायला पाहिजे. आणि पुढचा प्रश्न, tell me about your family and you. म्हणजे तुम्हाला फॅमिलीमध्ये कोण आवडतात, तुमच्याबद्दल काय, तुम्हाला हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली का नाही? उत्तरं देताना ते समोरच्या व्यक्तीचे चेहऱ्याकडे बघा, तुम्हाला बरंच काही समजून जाईल. आणि तुम्ही कोणाबरोबर जास्त हे करता, वेळ घालवता, हे पण विचारा. त्यामुळे हे ना तुम्हाला बरंच काही कळेल.
पुढे, how much money you earn, spend and save, हे दोघांनी विचारायला पाहिजे. का म्हणजे मुली पण हल्ली मिळवतात, मुलं पण मिळवतात, हे महत्त्वाचं आहे. मी काही मुलींना कमी लेखत नाही. त्यामुळे तुम्ही किती पैसे मिळवता आणि किती खर्च करता, किती इन्व्हेस्टमेंट करता किंवा तुमच्या आईवडिलांना देता का काय, हे सगळं क्लिअर कट विचारायला पाहिजे दोघांनी. का म्हणजे मुलगीसुद्धा एकुलती एक मुलगी असली, आईवडिलांची कंडिशन नसली की ती म्हणू शकेल ना, नाही माझ्या आईवडिलांना नाही, मला एका part of income should be given to them म्हणू शकते ती, काही चूक नाही येते, तिचं ती मिळवतीये. आणि त्याच्याशिवाय इन्शुरन्स केले का तुमचं काय, हे सगळं डिटेलमध्ये फायनान्सबद्दल बोला. आणि आपलं लग्न झाल्यावर आपण जॉईंट अकाउंट काढायचं आहे, ह्याला तुम्ही तयार आहात का? आणि लग्नानंतर खूप महत्त्वाचं आहे, आपण आईवडिलांबरोबर राहायचं का आपण सपरेट राहायचं? काही लोकांना वाटते नंतर भांडून वेगळं होण्यापेक्षा आपण लग्न झाल्यावरच वेगळं असलेलं बरं. हे दोघांनी एकमेकांची मना जाणून घेऊन काय तर दोघांनी मिळून निर्णय घ्यायला पाहिजे. पुढे लग्नानंतर तू माझे नोकरीला म्हणा, माझे ड्रीम प्रोजेक्टला म्हणा, माझे कॅरियरला म्हणा, तू पण सपोर्ट करणार आहेस ना? काही पुरुषांना असं वाटते लग्नानंतर बायकोनं काही नोकरी करायला नको, बायकोला नोकरी करायची आवडते, त्यामुळे हे पण आधी क्लिअर करून घ्या. आणि पुढचा महत्त्वाचा प्रश्न, तुम्हाला घर घ्यायचं, प्रॉपर्टी घ्यायचं किंवा कार नसली की कार घ्यायचं, हे काही स्वप्न आहे का? तुम्ही विचार केले का? पुढचं, do you believe in God or spirituality, religion काही? हे बघा, आपलेच आता आपण कुठला तरी आपले स्पिरिच्युअल लीडर्सांना फॉलो करतो, समोरच्या आलेल्या व्यक्तीला ते आवडत असेल असं नाही आहे. ह्याच्यामुळे पण आपण आता सपोज आता कलावती आईंना आम्ही मानतो सगळे, आता समोरची व्यक्ती मानत नसली, तिनं काहीतरी वेडंवाकडं बोललं की आपल्याला आवडणार नाही तर, त्यामुळे हे सगळं आधी क्लिअर करून घ्यायला पाहिजे. Tell me about physical needs after marriage, हे पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. काही मुलींचं असते नाही मी असंच राहणार, त्यामुळे मला काही लग्न झाल्यावरही सेक्स बिक्स काही नको किंवा असं असू शकते दोघांनाही. त्यामुळे दोघांनी हे सगळं क्लिअरली विचारून घ्यायला पाहिजे. पुढचं फॅमिली फॅमिली प्लॅनिंग, आपल्याला किती दोन मुलं पाहिजे, तीन मुलं पाहिजे, किंवा पहिल्या दोन्ही मुलीच झाल्या तर काय करायचं, मुलगा पाहिजेच आहे असं आहे का? आणि हे बघा, मुलगा मुलगी होणं हे पुरुषावर अवलंबून असते, स्त्रीवर नाही आहे. आपल्याला माहीत आहे सायन्स वाचलेल्यांना. त्यामुळे हे सगळं क्लिअर कट करून घ्यायला पाहिजे. आणि लग्नाआधी ब्लड टेस्ट करायचं, ते H I V blood test करायला तयार आहात का? समोरची व्यक्ती म्हणाली ओके तयार, आम्ही कुठली टेस्ट करायची सांगा, कुठल्या दवाखान्यात येतो मी, म्हणजे क्लिअर आहे त्याचं हे समजते. नाही कोणी म्हटलं नाही आमच्या धर्मात हे नाही आहे, मला विश्वास नाही आहे, अमुक तमुक म्हटलं की काहीतरी तिथे काळं आहे हे आपण समजू शकतो. आणि ह्याच्याशिवाय लग्नाआधी तुमचं कोणाशी रिलेशनशिप होतं का, फ्रेंडशिप होतं का, हां ब्रेकअप झाले का, झालं असलं तर कशासाठी, हे सगळं विचारून घ्या. हां आणि लग्नानंतर आपण आपले डेसिशन्स आपले स्वतःचे आपण घेणार का, का तुझे आई वडील, दोन्ही आई वडील म्हणजे मुलीचे असू देत मुलाचे, नाही त्यांना आपण गायडन्स विचारू, पण फायनल निर्णय हे आपण दोघं एकमेकांना योग्य ते निर्णय घेणार, हे उत्तराकडे दोघंही यायला पाहिजे. मुलींनी पण असं म्हणता येत नाही माझ्या आईबाबांना माहीत आहे, माझे बाबा अमुक आहे त्यामुळे ते म्हटलेलं फायनल, त्यांना आपण सगळेच विचारायचं नाही. तुम्ही घ्या, ते मोठे आहेत, त्यांचं गायडन्स घ्या, पण तुम्ही दोघांनी मिळून तुमचं पुढचं काही डेसिशन आहे तर घ्यायचं आहे. शेवटचा प्रश्न, जे काही मी आहे असं तू मला एक्सेप्ट करायला तयार आहेस का? उंच असेल, गिड्डा असेल, काळा असेल, गोरा असेल, काही what ever it is, जाड असेल, बारीक असेल, what ever, हा प्रश्न पण महत्त्वाचा आहे. मला वाटतं हे वीस प्रश्न प्रत्येक मुलांना आणि मुलींना एकमेकांना विचारून बोलून क्लिअर करून घ्यायला पाहिजे, तर खूप प्रमाणानं आपली लग्न सक्सेस होतील. Have a good day.